शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, महाराष्ट्र सरकारने जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे 2000 रुपयेचा हप्ता वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप करण्याची सुरुवात केलेली आहे? जवळपास 15 जिल्ह्यामध्ये जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 15 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्याचे सक्त निर्देश देण्यात आले आहेत. जवळजवळ 15 जिल्ह्यामध्ये जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो त्यांच्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जवळपास 15 जिल्ह्यामध्ये जमा होण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. त्यासाठी तुम्हाला नियम आणि अटी काय आहेत, कोणकोणत्या कागदपत्राची पूर्तता करावी लागणार आहे याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पहा. राज्यातील 36 जिल्ह्यापैकी उद्या 15 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 6व्या हप्त्याचे 2000 रुपये दिले जाणार आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, उद्या सर्व शेतकऱ्याच्या खात्यावरती 2000 रुपये येणार नाहीत. फक्त 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात आले आहेत. यामधून शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजनेचे पैसे आपल्या बँक अकाउंटवरती येत असतात, पण महत्वाच्या फक्त 15 बँका निवडण्यात आल्या आहेत. या 14 बँका सोडून इतर ज्या बँका आहेत त्या बँकेमध्ये अनेक अडचणी निर्माण होत असल्याचं सरकारच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा जो 6वा हप्ता येण्यासाठी राज्यातील फक्त 10 बँका यामधून वगळण्यात आल्या आहेत. राज्यातील काही ठराविक अशा बँका आहेत, ज्या 14 बँका आहेत त्या 14 बँकेतच पैसे येणार आहेत. अशा कोणकोणत्या बँका आहेत याच्याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये बनणार आहे. तर त्यामध्ये हा 6वा हप्ता आहे, उद्या सोडण्यात येणार आहे. गेले 2 दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एक बैठक सुरू होती. त्यामध्ये एक महत्वाची भूमिका मांडली. केंद्र सरकारने जो PM किसान योजनेचा हप्ता दिलाय तो हप्ता तर 19 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती आलेलाच आहे. पण तर आता जो नमो योजनेचा हप्ता आहे तो आज सकाळीच निर्णय झालेला आहे. त्याच्यावरती उद्या सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत या महत्वाच्या 15 बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. 36 जिल्ह्यापैकी फक्त 15 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 6व्या हप्त्याचे पैसे सोडले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही या बँकेमध्ये तुमचं आधार कार्ड लिंक केलेलं आहे का हे पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. तर तुमचं जे बँक पासबुक आहे त्या बँक पासबुक वरती तुमचं आधार कार्ड लिंक करून घेणं हे अतिशय गरजेचं आहे. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, नंतर कृषी मंत्र्यांनी आदेश सुद्धा तसे दिले आहेत. जर तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक केलेलं असेल तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून महत्वाच्या ज्या 15 बँके आहेत त्याची यादी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्या 15 बँकेमध्ये उद्या नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपये सोडले जाणार आहेत. तर ती यादी तुम्हाला इथे वाचून दाखवतो. सर्वात पहिली बँक आहे ते म्हणजे युनियन बँक ऑफ इंडिया, दुसरी बँक आहे पोस्ट बँक, चौथी बँक आहे युको बँक, दुसरी बँक आहे IDBI bank, state of bank India, HDFC bank. अशा वेगवेगळ्या बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झाली आहे. ज्या युनियन बँक ऑफ इंडिया असेल, नंतर युको बँक असेल, नंतर IDBI bank असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, HDFC bank असेल, नंतर वेगवेगळ्या अशा बँके असेल ज्या राष्ट्रीयकृत बँक आहेत, त्या अशा राष्ट्रीयकृत बँकेमध्येच आपल्याला पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं जे तुमच्या शेतकरी मित्रांनो जे बँक पासबुक आहे ते बँक पासबुक तुमचं आधार कार्डशी लिंक आहे का पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्र सरकारने काही अटी आणि नियम करण्यात आले आहेत. तर तुम्हाला ह्या अटी आणि नियमाचं पालन करणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड आहे ते तुमच्या बँकेमध्ये लिंक करून घेणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. तर तुमच्या बँकेमध्ये कोणत्याही बँकेमध्ये खाते असो, तर तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर इथून पुढे जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता तुमच्या अकाउंटवरती येणार नाही. जर दुसरी बँक सांगतो, दुसरी बँक म्हणजे Punjab national bank. Punjab national बँकेमध्ये ज्यांचं अकाउंट असेल सुद्धा या नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्यांच्या बँकेवरती येणार आहे. दुसरी बँक आहे ते म्हणजे ICICI bank. ICICI बँकेमध्ये सुद्धा या योजनेचे पैसे येणार आहेत. दुसरी बँक आहे देना बँक. देना बँकेमध्ये सुद्धा पैसे येणार आहेत. तर तुम्हाला दुसरी बँक सांगतो ते म्हणजे कॅनरा बँक. कॅनरा बँकेमध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे. दुसरी बँक आहे ते म्हणजे इंडियन बँक. इंडियन बँक मध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार आहे. आणि आपली दुसरी बँक बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदा या सर्व बँकेमध्ये जे आपले नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती पडणार आहे. त्यामध्ये तुमची बँक आहे का ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, आता कोणत्याही एका बँकेत तुम्ही खाते उघडून ठेवले आहेत तर त्या बँकेच्या क्रमांकाला तुमचं आधार कार्ड लिंक केलं असेल तर तुमच्या बिनधास्त राहायचं आहे. पण बँकेबद्दलचा तर तुमचा पहिला प्रॉब्लेम तुम्ही समजून घेतला असेल तर तुम्हाला उद्या सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही तुमच्या या बँकेच्या खात्यावरती 2000 रुपये नमो शेतकरी योजनेचे मिळणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही आता अतिशय आनंदाची बातमी.
नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार आहेत. कारण राज्य सरकारचे स्पष्टपणे म्हणणे की एकदम आम्ही राज्यातल्या सर्व 36 जिल्ह्यामध्ये पैसे सोडू शकत नाही, कारण यामुळे बँकांना पण अडचण येते. राज्य सरकारच्या माध्यमातून जी नमो शेतकरी योजनेच्या फसवणुकीची घटना कायम घडत असतात, त्या घटना रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकार सुद्धा टप्प्याटप्प्याने विचार करून 15-15 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाच्या विचारात असते. त्यामुळे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यामुळे कडक नियम लावण्यात आले आहेत. त्यामुळे तुम्हाला उद्या नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये जर पाहिजे असतील तर तुम्ही कोणकोणत्या 15 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहेत ते सुद्धा तुम्हाला ह्या वेळेमध्ये देणार आहे. तर 15 जिल्हे कोणकोणते उद्यासाठी निवडले गेलेले आहेत, त्या 15 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही तुम्ही बघायचं आहे. तर तुम्हाला 15 जिल्हे लगेच सांगणार आहे कोणकोणते शेतकरी यामधून अपात्र केले देखील याची यादी सुद्धा राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. यामध्ये बघा, ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसणार आहे त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा उद्या 2000 रुपये जे भेटणार आहेत ते हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा रेशन कार्ड असेल तर त्या शेतकऱ्यांना तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता भेटणार आहे, असे सक्त निर्देश महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का ते पाहून घ्या. आता कोणकोणते शेतकरी यामधून अपात्र केलेले आहेत याची यादी सुद्धा राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. त्यामध्ये तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. पुढे आता सांगणार आहे की त्या 12 जिल्ह्यामध्ये उद्या नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर तुम्ही यामध्ये स्पष्टपणे राज्य सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा सांगण्यात आल्या आहेत. आता तुम्हाला माहित असेल, तुमच्या कानावर सुद्धा आले असेल, लाडकी बहीण योजनेच्या घरामध्ये प्रत्येक महिन्याला 1500 रुपये येतात. आता अधूनमधून अनेक महिलाकडे चार चाकी गाडीवाले आहेत तर त्यांना सुद्धा वगळण्यात आले आहेत. आता काही लाडकी बहिणीच्या घरामध्ये पेन्शनधारक आहेत त्यांना सुद्धा वगळण्यात आले आहेत. शेतकरी मित्रांनो, या वर्षी सुद्धा नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता येण्यासाठी शेतकऱ्यांना सुद्धा हेच नियम लागू करण्यात आले आहेत, अशी माहिती महाराष्ट्राचे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. त्यामुळे मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, नेमकी आम्हाला याचे 2000 रुपये कधी मिळणार की नाही. बघा शेतकरी मित्रांनो, घाबरून जाण्याचं कारण नाही, कोणतेही कारण नाही. फक्त तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड पाहिजे.
तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक पाहिजे, तसेच तुमच्या घरामध्ये चार चाक वाहन अजिबात नसायला पाहिजे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे ट्रॅक्टर आहे, आमच्याकडे एखादी भाड्याची गाडी आहे, तर शेतकरी मित्रांनो कोणतेही टेन्शन घ्यायची गरज नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून या नियमामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की तुमची भाड्याची चार चाकी असेल तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम नाही, तुमच्याकडे घरामध्ये ट्रॅक्टर असेल तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला सुद्धा उद्या नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपये हप्ता भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये मोठी सूट दिलेली आहे. तुमचं चारचाकी वाहन तेच चालणार नाही जे तुम्ही तुमच्या आनंदासाठी, एन्जॉयसाठी कार गाडी घेत असाल, नंतर तुमच्या व्यवसायासाठी वेगवेगळ्या मोठमोठ्या गाड्या घेत असाल, ते या सर्व चारचाकी वाहन तुमच्या जे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता घेण्यासाठी तुम्हाला चालणार नाहीत. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही सगळ्या अटीमध्ये तर बसतो, आम्हाला उद्या कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये वाटले जाणार आहेत? तर बघा, याची यादी जी आहे ती म्हणजे राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. उद्या तुम्हाला 15 जिल्हे कोणकोणत्या 15 जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून 3 दिवसाच्या आतमध्ये नमो शेतकरी योजनेसाठी 12,000 कोटीचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जी राज्य सरकारच्या माध्यमातून जी यादी जाहीर करण्यात आली आहे त्या यादीमध्ये तुम्हाला 15 बँका सांगण्यात आलेल्या आहेत. महत्वाचे 15 जिल्हे सुद्धा सांगतो बघा. उद्यासाठी निवडलेल्या 15 जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार आहेत. त्या 15 जिल्ह्याचे नावे पहिलं पहा. आता सर्वात पहिला जो जिल्हा आहे तो जिल्हा आहे म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वात पहिले पैसे येणार आहेत. दुसरा जिल्हा आहे अहिल्यानगर, चौथा जिल्हा आहे अकोला, नंतर छत्रपती संभाजीनगर. जे तुम्हाला पहिलं जे औरंगाबाद म्हणत होतो ते म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर. दुसरा त्याच्यापेक्षा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा, नंतर नववा जिल्हा आहे चंद्रपूर, नंतर धुळे, दहावा जिल्हा आहे गडचिरोली, नंतर 12वा जिल्हा आहे गोंदिया, नंतर 11वा जिल्हा आहे हिंगोली, नंतर या 15 जिल्ह्यामध्ये अजून दुसरा जिल्हा आहे सातारा, रायगड, नंतर जे कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा आहे. जवळजवळ 15 जिल्ह्यामध्ये जे नमो शेतकरी योजनेचे पैसे आहेत, हे पैसे तुम्हाला 2000 रुपये या 15 जिल्ह्यामध्ये येणार आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा म्हणजे जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहेत. जे पुढचे जिल्हे आहेत ते दुसऱ्या टप्प्यामध्ये लवकरच त्यांच्या त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये सुद्धा जे नमो शेतकरी योजनेचे पैसे त्यांना भेटणार आहेत. आता तुम्हाला जिल्ह्याची माहिती सुद्धा भेटलेली असेल. आता तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का पाहून घ्या. आणि असेच आपण अपडेट आपल्या युट्यूब चॅनलवरती घेऊन असतो. तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक बटन दाबा आणि आपल्या युट्यूब चॅनलला असेच अपडेट घेण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.